सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हैदराबाद संस्थान भारतात विलीन झाले. एकसंध भारताच्या निर्मितीतील एक टप्पा पूर्ण झाला. सामान्यांचा असामान्य लढा, चर्चा वाटाघाटींचे अनेक फड आणि शेवटी ऑपरेशन पोलो या नावाने करण्यात आलेली पोलीस कारवाई या सर्वांचा परिपाक म्हणजेच हैदराबाद मुक्ती संग्राम. त्याची ही तीन भागात विस्तारलेली कथा. भाग एक, निजाम संस्थान. संस्थानातील सामान्य जनता एवढ्या मोठ्या प्रमाणावर जागृत आणि लढण्यास उद्युक्त झाली ती का झाली हे समजून घेण्यासाठी मुळात निजाम संस्थान म्हणजे काय ते समजून घ्यावे लागेल. औरंगजेबाच्या सैन्यातील एक सरदार मीर कमरुद्दीन, ज्याला चिन किलिच खान म्हणजेच छोटा तलवार बहादर असे बिरुद मिळाले होते, याने केंद्रीय मुघल सत्तेच्या दुबळेपणाचा फायदा घेत एक सतराशे चोवीसमध्ये दख्खनेत आपल्या स्वतंत्र राजवटीची स्थापना केली. त्याने स्वतःला निजाम उल मुल्क असे बिरुद घेतले. वास्तविक निजामांनी मराठ्यांच्या आणि इतर भारतीय सत्तांच्या हातून लढायांमध्ये कायम पराभवांचाच सामना केला. सतराशे अठ्ठावीसची पालखेडची लढाई, सतराशे सदतीसमध्ये भोपाळ, सतराशे साठमध्ये उदगीर, सतराशे त्रेसष्टमध्ये राक्षसभुवन या काही ल सर्वज्ञात लढाई आहेत. पण वेळोवेळी अपमानकारक तह स्वीकारत तर काही वेळा मराठ्यांच्या मधील बेबनावाचा लाभ घेत निजामाने राज्य टिकवून ठेवलं. अठराव्या शतकाच्या शेवटच्या काळात निजामाने टिपू आणि मराठ्यांच्यापासून संरक्षणासाठी सुरुवातीला फ्रेंच आणि नंतर ब्रिटिशांची मदत घेतली. शेवटी सतराशे पंच्याण्णवमध्ये निजामाने ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी सोबत तैनाती फौजेचा करार केला. हैदराबाद संस्थान हे तीन भाषिक विभागांचे बनलेले होते. त्यातला मराठी भाषिक प्रदेश म्हणजेच आजचा मराठवाडा, कन्नड भाषिक प्रदेश म्हणजेच आजचा कर्नाटक राज्याचा हैदराबाद कर्नाटक किंवा कल्याण कर्नाटक प्रदेश, तर तेलुगू भाषिक प्रदेश म्हणजेच सामान्यतः आजचे तेलंगणा राज्य होय. संस्थानाचा एक तृतीयांश भाग हा जहागिरींनी बनलेला होता. जहागीरदारात निजामाच्या सैन्यातील मुस्लिम सरदारांचा समावेश होता. हिंदू जहागीरदारांची संख्या अगदीच नगण्य होती. काही काळ निजामाचे पंतप्रधान असणारे महाराजा किशन प्रसाद हे याच जहागीरदारांपैकी एक होते. सर्वात मोठे जहागीरदार स्वतः निजामच होते.
निजामाचे तत्कालीन पंतप्रधान सालारजंग यांनी संस्थानाची विभाग, जिल्हे आणि तालुकावार रचना केली. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यातील एक तालुका निजामाच्या खाजगी खर्चासाठी म्हणून राखून ठेवण्यात आला होता. संस्थानातील दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे जमीनदारी. तेलुगू भाषिक प्रदेशात जमीनदार तसेच जमीनदारीखाली असणाऱ्या जमिनींची संख्या जास्त होती. जमीनदारीमध्ये मुस्लिमांची संख्या अधिक होती हे वेगळे नमूद करण्याची खरे तर गरज नाही. संस्थानचे सातवे आणि शेवटचे निजाम मीर उस्मान अली बहादूर एकोणीसशे अकरा साली गादीवर आले. यांनी संस्थांची आधुनिक पद्धतीने रचना केली होती. सं संस्थांची स्वतःची चलन व्यवस्था होती. ब्रिटिश भारतीय रुपया आणि जागतिक चलनांशी त्यांचा विनिमय विनिमय दर निश्चित करण्यात आला होता. संस्थांची स्वतःची रेल्वे व्यवस्था होती. स्वतःची पोस्ट आणि तार यंत्रणा होती. निजामाने इंडियन सिव्हिल सर्व्हिसच्या धर्तीवर Hyderabad civil service H C S स्थापन केली होती, जिचा दर्जा I C एसच्या तोडीस तोड होता. वस्त्रोद्योग, कोळसा आणि इतर काही खनिज क्षेत्र यात उद्योग होते. स्वतःची शिक्षण व्यवस्था होती, पण सर्व जीवनावर मुस्लिम वर्चस्व होते. सर्व राज्यकारभाराची भाषा उर्दू होती. भारताच्या दक्षिण मध्य भागात तत्कालीन भारतातील सर्वात मोठे हैदराबादचे निजाम संस्थान, त्या संस्थानाची लोकसंख्या एक पॉईंट सहा कोटी होती. एकूण लोकसंख्येपैकी शहाऐंशी टक्के लोक हिंदू असणारे ते एक मुस्लिम संस्थान होते. हैदराबादच्या मुस्लिम संस्थानिकाने धार्मिक आधारावर रच-, सर्व रचना केली होती. या रचनेखाली बहुसंख्य असणारी हिंदू किंवा संस्थांच्या अधिकृत नोंदीप्रमाणे गैरमुस्लिम जनता पिचली जात होती. थोर विचारवंत आणि लेखक आणि हैदराबाद मुक्ती संग्रामातील एक तरुण कार्यकर्ता नरहर कुरुंदकर यांनी एका हिंसक आणि सर्वसमावेशी आंदोलनाची महत्व आवश्यकता विषद केली ती अशी. ते म्हणतात, हैदराबाद संस्थानात कुठलेही कायद्याचे राज्य नव्हते. शैक्षणिक, सामाजिक आणि औद्योगिक, राजकीयदृष्ट्या मागासलेल्या संस्थानात एक धर्मवेडी राजवट नांदत होती. आर्य समाजाच्या कार्यामुळे प्रामुख्याने सामान्य हिंदू हिंदू जनतेत जागृती होत गेली. ही जागृत होणारी सामान्य जनता आपल्या हक्कांसाठी एकसंध भारताशी एकजूट होण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ, दिगंबरराव बिंदू, बाबासाहेब परांजपे, अनंतराव भालेराव आणि भाई गोविंददास श्रॉफ या नेत्यांच्या नेतृत्वाखाली लढण्यास एकत्र आली.
मुक्तीसंग्राम आंदोलनाची सुरुवात, स्वरूप आणि महत्त्वपूर्ण घटनांचा आढावा पुढील भागात. Stay tuned. भेटूया पुढच्या भागात.